जर तुम्ही गोरेपणासाठी क्रीम वापरण्याचा विचार करत असाल तर हे लक्षात ठेवा की अशा क्रीम्समुळे त्वचेवर आतून घातक परिणाम होतात. दररोज वापरल्यामुळे pigmentation कमी होईल असं वाटलं तरीही थोडं थांबून विचार करा. आजकाल बाजारात मिळणाऱ्या अनेक क्रीम्स जसे की Betnovate, Skinlite, Elosone-HT यामध्ये स्टेरॉइड्स असतात. ही औषधे खरंतर गंभीर त्वचारोगांसाठी वापरली जातात, जसे सोरायसिस किंवा एक्झिमा. पण बरेच लोक फक्त त्वचा उजळण्यासाठी ती रोज वापरतात. सुरुवातीला परिणाम दिसतो, पण हळूहळू त्वचा पातळ होते, संवेदनशील बनते आणि pigmentation पुन्हा परत येतं. अशा क्रीम्स हळूहळू विषासारखं काम करतात. म्हणूनच ब्युटी पार्लरवाल्यांच्या किंवा YouTubeवरील सल्ल्यावर अशा क्रीम्स वापरणं टाळा. डॉक्टरांचा सल्ला न घेता स्टेरॉइडयुक्त क्रीम्स कधीही वापरू नका. जर तुम्हाला pigmentation किंवा इतर त्वचेच्या समस्येचं कायमस्वरूपी आणि सुरक्षित समाधान हवं असेल तर योग्य त्वचारोगतज्ज्ञांचा सल्ला घ्या.